नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस साठी सोडत आरक्षण काढण्यात आलेलं. ह्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयातील दुसऱ्या माळ्यावरील जो पार्किंग स्लॉट आहे त्या ठिकाणी या सर्व आयोजन केलेलं. ह्या आयोजनासाठी महानगरपालिकेचे अधिकारी तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अ, प्रभारी आयुक्त आणि पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड मॅडम ह्या उपस्थित होत्या. त्यांनी ह्या आयोजनाबद्दल काय सांगितलं ते आता आपण ऐकूया.
आपल्या वसई विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम अ, आज नियोजित केला होता. अ, मुख्यालय येथे अ, आपल्या दुसऱ्या मजल्यावर जे पार्किंग आहे तिथे मी प्रभारी आयुक्त म्हणून अ, ती आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या एकशे पंधरा असून अ, ए- स्त्रियांसाठी एकूण अठ्ठावन्न पद जे आहे ते आरक्षित झालेले आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण पाच पद असून तीन पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण पाच अ, आपल्याकडे सदस्य संख्या असून तीन पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण एकतीस पद असून सोळा पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आणि सर्वसाधारण मध्ये एकूण चौहत्तर पद असून छत्तीस पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि अ, सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती सतरा ते चोवीस मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
जी जागा रिझर्व झाल्या त्याचे मी बोलतोय की एक एस टी, दोन एक ब बीसीसी वुमेन, एक क जनरल वुमेन, दोन दोन नंबर प्रभाग त्याच्यामध्ये बीसीसी एक, दोन अ बीसीसी वुमेन, दोन ब जनरल वुमेन. त्यानंतर तीन तिसरी जागा आहे ती एक बीसीसी साठी आहे, तीन अ, तीन ब जनरल वुमेन, तीन क जनरल वुमेन. चारला चार अ बीसीसी वुमेन, चार ब जनरल वुमेन, पाच अ बीसीसी बीसीसी, पाच ब जनरल वुमेन, पाच क जनरल वुमेन. त्यानंतर सहा बीसीसी वुमेन, सहा अ बीसीसी वुमेन, सहा ब जनरल वुमेन. सातला सात अ बीसीसी वुमेन, सात ब जनरल वुमेन, आठ अ बीसीसी वुमेन, आठ ब जनरल वुमेन, नऊ अ बीसीसी वुमेन, नऊ क नऊ ब जनरल वुमेन, दहा अ बीसीसी, दहा ब जनरल वुमेन, दहा क जनरल वुमेन, अकरा अ एस सी वुमेन, अकरा ब बी सी सी, अकरा क जनरल वुमेन, बाराला बी सी सी वुमेन, बारा ब बी सी सी, बारा क जनरल वुमेन, तेरा अ बी सी सी वुमेन, तेरा ब जनरल वुमेन, चौदाला एस सी वुमेन, चौदा अ चौदा अ एस सी वुमेन, चौदा ब बी सी सी, चौदा क जनरल वुमेन, पंधरा पंधरा अ बी सी सी वुमेन, पंधरा ब जनरल वुमेन, सोळा अ बी सी सी वुमेन, सोळा ब जनरल वुमेन, सोळा क जनरल वुमेन, सतरा अ बी सी सी वुमेन, सतरा ब जनरल वुमेन, अठरा अ B C C women, B C C sorry open, अठारा अठरा ब जनरल वुमेन, अठरा क जनरल वुमेन, एकोणीस अ एस सी वुमेन, एकोणीस ब अठ्ठा एकोणीस ब एस टी वुमेन, एकोणीस क बी सी सी. वीस नंबर वॉर्ड, वीस नंबर प्रभागाला वीस अ एस सी पहिली जागा, वीस ब एस टी, त्याच्यानंतर क ला वीस, क ला बी सी सी वुमेन, वीस ड ला जनरल वुमेन, एकवीस ला एकवीस अ एस सी, एकवीस ब बी सी सी वुमेन, एकवीस क जनरल वुमेन, बावीस ला बावीस अ बी सी सी, बावीस ब जनरल वुमेन, बावीस क जनरल वुमेन, तेवीस ला तेवीस अ बी सी सी वुमेन, तेवीस ब बी सी सी, तेवीस क जनरल वुमेन, चोवीस ला चोवीस अ बी सी सी, चोवीस ब जनरल वुमेन, चोवीस क जनरल वुमेन, पंचवीस ला एस टी वुमेन, चो पंचवीस एस टी वुमेन, पंचवीस ब बी सी सी, पंचवीस क जनरल वुमेन, सव्वीस ला सव्वीस अ बी सी सी वुमेन, सव्वीस ब जनरल वुमेन, सत्तावीस वॉर्डला सत्तावीस अ S T W, S C women, S T women, सत्तावीस ब बी सी सी, सत्तावीस क जनरल वुमेन, अठ्ठावीस ला अठ्ठावीस अ बी सी सी, तर अठ्ठावीस ब जनरल वुमेन, अठ्ठावीस क जनरल वुमेन, एकोणतीस ला एकोणतीस अ बी सी सी वुमेन, एकोणतीस ब जनरल वुमेन. अशा प्रकारे अशा आरक्षणाचा जे आपल्याला सोडत होती ही सोडत आपल्या समोर झालेली आहे. आणि मी आता उर्वरित जे वॉर्ड आहेत, हे जे उर्वरित वॉर्ड आहेत हे जनरलसाठी आहेत, असाधारणसाठी आहेत, त्यामुळे आपण याच्या कृपया नोंद घ्यायची आहे. आरक्षणाची सोडत ही झालेली आहे.
आज आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमानिमित्त माननीय जिल्हाधिकारी तथा आपल्या आयुक्त प्रशासक या उपस्थित आहेत. तसेच आमचे ॲडिशनल हरवाडे सर, सर्व नागरिक, पत्रकार बंधू, हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि कार्यक्रम अगदी सुरळीत नियोजित साकार केल्यामुळे आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.